देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित हात मदतीचा शालेय साहित्य वाटप सामाजिक उपक्रमांचे उद्घाटन कॉम्रेड अशोकराव उफाडे यांच्या हस्ते दिनांक सव्वीस जून बुधवार रोजी वसंतराव खारकर सभागृहात संपन्न झाले. या कार्यक्रमास कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा केबा शिक्षण संस्थेचे संचालक जयवंतराव डिग्रसकर, उद्घाटक कॉम्रेड अशोकराव उफाडे, प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार विजयराव मोरे, ज्येष्ठ पत्रकार रामराव सोनवणे, डॉक्टर किशोर जवळेकर, संयोजक सुनील गायकवाड, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्ष निर्मला लिपणे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ठाकूर, पी के शिंदे, निर्मी क्लासेसचे संचालक शुकाचार्य शिंदे, महसूल सहाय्यक प्रदीप मुनेश्वर, सोशल मीडिया अध्यक्ष सतीश आकात, मुख्याध्यापक बालासाहेब हळणे, सिद्धार्थ एडके आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व राजर्षी शाहू महाराज आणि कैलासवासी दत्तात्रय हेलसकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक संयोजक सुनील गायकवाड यांनी केले. ते म्हणाले की या उपक्रमाचे प्रेरणास्थान कैलासवासी दत्तात्रय हेलसकर असून त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून हात मदतीचा उपक्रम हा शहरातील दानशूर व्यक्तिमत्व आणि सहकारी मित्र यांच्या पुढाकारातून हा उपक्रम चालतो. देणाऱ्यांचे हात वाढत चालले असून मागील सहा वर्षात दोन हजार तीनशे सदोतीस विद्यार्थ्यांनी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले असून सात वर्ष सुरू आहे. यामध्ये वही, पेन, दप्तर, गणवेश तर ज्या विद्यार्थ्यांस पालक नाहीत पण शिक्षणाची आवड आहे अशा मुलामुलींना वर्षभर शालेय साहित्य पुरवले जाते. याही वर्षी शहरातील पाच तर ग्रामीण एक एकूण सहा शाळेतील हातमदतीचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन गीत शुकाचार्य शिंदे यांनी गाऊन अभिवादन केले. कॉम्रेड अशोकराव उफाडे यांनी विद्यार्थ्यांस मार्गदर्शन केले. ते म्हणतात, आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यास आपण मेहनतीने अभ्यास करून यश संपादन करत सामाजिक उपक्रमातून मिळालेल्या शालेय साहित्याचा उपयोग आपण चांगला अभ्यास करण्यासाठीच वापर करावा. डॉक्टर किशोर जवळेकर, पी के शिंदे, रामराव सोनवणे यांनीही आपल्या मनोगतात या स्तुत्य उपक्रमास सहकार्य करणाऱ्या दानशूरांचे आभार मानत संयोजक सुनील गायकवाड हे भाजीपाला विकून आपल्या घराचा उदरनिर्वाह करत सामाजिक उपक्रम राबवून गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यास शालेय साहित्य वाटप करण्यात पुढाकार घेतात म्हणून त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जयवंतराव डिग्रसकर यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य संयोजक शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, सूत्रसंचालन मंगेश कुलकर्णी तर आभार प्रदीप शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नानासाहेब गायकवाड, विठ्ठलराव काळे, बबलू बदाले आदींनी परिश्रम घेत कार्यक्रम संपन्न झाला. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.